गाडीचे अधिकृत उमेदवार आणि चार जून ला होणारे खासदार भास्कररावजी सर यांच्या प्रचारार्थ आज या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राची आण बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पद्मविभूषण साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो परिवार ही भावना कार्यकर्त्याच्या मनात रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय देशमुख साहेब आदरणीय शेट्टे साहेब सुनीलजी भुसारा आणि आदरणीय व्यासपीठ खर तर मी सर्वप्रथम आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांना महाराष्ट्रातल्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुमचा आभार मानतो की आमच्यातला एक निष्ठावन गरीब कुटुंबातला सहकार्याला तुम्ही लोकसभेला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिलंय आज भगरे सर हे आमच्यातले आम्हाला वाटणारे माणसं आहेत पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता आहे अनेक लोकांना साहेब आपण मोठं केलं ती सगळी लोक आपल्याला सोडून गेली ज्या लोकांना मंत्री केलं आमदार केलं अनेक पद त्यांना दिली ती सगळी लोक सोडून गेलेली असताना शेट्टे साहेब असतील सर असतील असे जे प्रामाणिक कार्यकर्ते आपल्यासोबत राहिले त्यांना आपण न्याय द्यायची भूमिका घेतली मला एक पत्रकारांनी प्रश्न विचारला होता ज्या वेळेला आपला पक्ष फुटला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सगळे नेते सोडून चाललेत आता या पक्षाचं कसं होणार मी म्हणलं काळजी करू नका आता आता सध्या समुद्राला आहोती लागली आहे आणि आहोटी ज्या वेळेला समुद्राला लागते त्यावेळेला समुद्र सगळी घाण बाहेर टाकतो आणि नंतर भरती निवडणुकीत येईल त्यावेळेला शरद पवार साहेबाच्या नावाचं स्वच्छ पाण्याने हा समुद्र भरल्याशिवाय राहणार नाही आता आपण निवडणुकीत बघतोय पवार साहेबाचं एक वादळ आलंय आणि तो सगळा महाराष्ट्र अनुभवतोय साहेब काही लोकांना तुम्ही ज्यांना पदं दिली त्या लोकांना असा भास झाला होता की शरद पवार साहेबांचं नेतृत्व हे आमच्यामुळे त्यांची अवस्था अशी झाली एक ऋषी एकदा एका गाडवावर बसतात आणि त्या गाढवावर बसून ऋषी एका गावात दौरा करतात आणि ऋषी गाडवावर बसलेले असल्यामुळं लोक गा ऋषी येणार आहेत म्हणून गावात रांगोळ्या टाकतात पाणी गाडवाच्या पायावर वततात का तर त्याच्यावर ऋषी बसलेले आहेत त्याचं स्वागत होतं ठिकठिकाणी नंतर त्या गाडवाला असं वाटायला लागत की माझ्यामुळेच ऋषीचं स्वागत होत आहे हे जे लोक जमतायत जे रांगोळ्या काढतायत जे पाण्यावर पाया पाण्यावर माझ्या पायावर पाणी टाकतायत हे सगळं माझ्यामुळे ऋषीचं काही नाही याच्यात माझ्यामुळेच ऋषीचं स्वागत होत आहे असा आविर्भाव त्या गारवाला होतो आणि मग ते गाडव येण्यासारखं करत आणि मग ऋषीला सोडून एक दिवस त्या गावात चक्कर मारायला फेरफटका करायला जात आणि मग ऋषीच्या लक्षात येत की या गावात आपल्याला काळ कुत्रं विचारत नाही आणि ऋषी मग जाऊन उकरणा बघतो आणि लोळायला जातो तसे जे जा आपल्यातली गारवं गेलीत त्यांना चार जूनला ही स्वाभिमानी महाराष्ट्रातली जनता उकाना दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या लक्षात येईल की तुमचं जे काही अस्तित्व होत ते शरद पवार साहेबांच्या मुळे होत आज नरेंद्र मोदी साहेब तुम्ही इथं आला तुम्ही विचारलं शरद पवार साहेबांनी दहा वर्षात काय केलं मोदी साहेब कदाचित त्या आयोजकांनी ज्या ठिकाणी तुमची सभा घेतली तिथं शरद पवार साहेबांच्या नावाने ते मार्केट कमिटीचं ग्राउंड होत ते नाव जर झाकलं नसतं तर तुम्हाला तेच कळलं असतं की सभा तुम्ही कुठे घेताय पण तुम्ही शरद पवार साहेबाचं नाव हे झाकू शकता पण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जे शरद पवार साहेबाचं नाव कोरलं ते तुम्हीच काय तुमच्या तुम्ही तुम्ही कुणाचा बाप झाकू शकत नाही आज राजकारणाची काय अवस्था आहे आज किती खालच्या पातळीवर राजकारण चाललंय देवेंद्र फडणवीस काही विवादाच्या मुलाखतीत म्हणले की अजितदादाला विलन करण्यासाठी पवार साहेबांनी डाव टाकले अहो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही त्या ट्रकभर एकाहत्तर हजार कोटीचे पुरावे कुणाच्या विरोधात आणले होते तुम्ही एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचनाचा घोटाळ्याचा आरोप कुणावर केला होता प्रफुल्ल पटेलच्या सीजे हाऊसचे मजले दोन मजले कुणी शील केले होते छगनराव भुजबळ यांना अडीच वर्ष जेलमध्ये कुणी घातला होता हसन मुश्रीफच्या घरी ईडी रेड का होत होत्या हे जरा महाराष्ट्राला सांगा ना महाराष्ट्रातल्या शेमड्या माणसाला माहितीये गेलेल्या तुरुंगापेक्षा भाजप बरा आधी सगळी लोक जेलमध्ये जायचं नाही म्हणून तुमच्याकडे गेली आणि आज तुम्ही त्यांच्यावर पवार साहेबांनी विलंब केलं म्हणून सांगताय खरं आम्ही सांगितलं नाही पण सुनील साहेब आम्हाला सगळी माहिती सांगत असतात हे सगळे लोक मित्रांनो देवगिरी बनगार यांची बैठक व्हायची ज्यांना ज्यांना ईडीची पिढा आहे आणि बैठक झाल्यावर हे सगळे सांगायचे मला ही चौकशी आहे मला ती चौकशी आहे मग काय करायचं तर म्हणाले चला आता पवार साहेबाला भेटू आणि पवार साहेबाला आपण जायला भाजपसोबत जायला तयार करू नाहीतर आपलं काही खरं नाही म्हणजे आपण सगळे हो म्हणल्यावर साहेब कसं काय नाही म्हणतील मग हे सगळे पवार साहेब जिथं असतील तिथं वाय बी चव्हाणला भेटायला यायचे पवार साहेबाला सांगायचे आपल्याला भाजपसोबत जावं लागल आमच्या अशा अडचणी आहेत तशा अडचणी आहेत पण साहेबांनी भूमिका घ्यायची की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भाजपसोबत जायचं नाही मग परत यांचा निराश होऊ नये देवगिरी बंगल्यावर बसायचे आणि बसल्यावर साहेब तर नाही म्हणतायत मग कस मग यांच्यातले एक ज्येष्ठ नेते सांगायचे की आपल्याला जावच लागेल जेलमध्ये ले गेल्यावर लय अवघड त्यांना अनुभव होता ना जेलमध्ये गेलेला ते अनुभव सांगायचे आतमध्ये एवढूशी रूम असती एकच संडास बाथरूम असतंय सूर्यच दिसत नाही घरचं जेवणच भेटत नाही एक एक दिवस एक एक वर्षासारखा जातो तसं तसं समोर बसलेले सगळे घाबरायचे आणि हे सगळे घाबरून गेलेले लोक आज शरद पवार साहेबांवर आरोप करतात आणि टीका करतात अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत तुम्ही जेलच्या भीतीने गेला साहेबांवर आरोप करताय टीका करताय काय म्हणताय दादा तुम्हाला तीन वेळा उपमुख्यमंत्री केलं तुम्हाला विरोधी पक्षनेता केलं आमदार केलं खासदार केलं राज्यमंत्री केलं आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आपल्या वडिलाचं छत्र हे आपल्याला शंभर वर्ष असलं तरी वाटतं ते अजून दहा वर्ष असलं पाहिजे पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय एक बाजार बुनगा उठतो आणि तो, तो सांगतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय पवार पवारसाहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जवळ याच्या बाप्पाला म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण आता हे बाप तुला जे संस्कृतीत गेले स्वतःच्या बापाला बाप ऐवजी लोकांच्या बापाला ह्यांना बाप बनणं जास्त अभिमानाचं वाटतंय अरे कथलिया साफ साप लेते है पुण्य के केरबे पाप बदल लेते है मतलब के लिए कुछ लोक आपले बाप बदल लेते है ही बाप बदलणारी टुळी आज आरोप करते साहेबांच्यावर पण लेखांना एक लक्षात ठेवा बापाची चप्पल पायात घातली म्हणून पोरगा बाप होत नसतो बाप बापच असतो आज तुम्ही साहेबांच्यावर आरोप करताय केवळ उपकार तुमच्या जीवाला थोडं तरी काही वाटलं पाहिजे मित्रांनो हे सगळे गद्दार आज निघून गेलेत म्हणून मला तुम्हाला आवर्जून विनंती करायची आहे की ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे ह्या निवडणुकीत आपल्याला दाखवून द्यायचंय की आपली सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबाच्या सोबत आहे जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय नेते कुठेही गेले असले तरी सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबांच्या पाठीमाग आहे आणि ऐतिहासिक निकाल लागणार आहे म्हणून देशाचे पंतप्रधान आता कांद्यासाठी काय केलंय बेरोजगारीसाठी काय केलंय महागाईसाठी काय केलंय हे सांगायच्याऐवजी आता सांगायला लागलेत की मुस्लिमाच्या घरात सहा मुलं पैदा होतात अहो मोदी साहेब तुम्ही एका देशाचे पंतप्रधान आहेत तुम्ही एखाद्या समाजाला टार्गेट करणं योग्य आहे का मुस्लिम समाजाच्या घरात सहा मुलं जन्माला येतात अहो मोदी साहेब दोन हजार दोन पासून हमदो अमारे दोचा कायदा आलाय तेव्हापासून सगळ्याच्या घरात दोनच मुलं जन्माला येतात पण मोदी साहेब तुमच्या वडिलाला पाच आपत्ती आहेत त्यातलं तुम्ही तिसरा आपत्ती आहे आता आम्ही काय म्हणायचं जातीपातीचं जा राजकारण करतायत त्यांना मला एवढं सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहिले निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आजान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना से है से मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से है सेकरी मरतोय आत्महत्या करतोय त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही पण तुम्ही आज देशामध्ये त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करताय पण तुम्हाला या महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो बोलण्यासारखं भरपूर आहे पण अनेक वक्ते आहेत पण मी आपल्या सगळ्याच्या वतीनं पवार साहेबाला आश्वस्त करू का कि तुमच्या महाराष्ट्रातल्या पाच टॉप खासदारांमध्ये भास्करराव भगडे सर हे सगळ्यात जास्त मताधिकारी निवडून येतील सांगू का पवार साहेबांना तुमच्या वतीनं सांगू का ज्वारात बोला इकडचे लोक आवाज देत नाहीत गद्दाराच्या कान बसले बसल्या पाहिजेत सांगू का पवार साहेबांना तुमच्या वतीनं मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात खाली असताना आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा खाबरे आपलं काय चाललं आहे कायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की शरद पवार साहेब तू मागे पडो देश का नेता कैसा आहो जयंत पाटील साहेब तू मागे पडो अरे वाजवा तुतारी वाजवा तुतारी वाजवा तुतारी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रपती महबूबजी बड़कपूर्वक धन्यवाद यानंतरच्या वक्तव्य विनंती आहे आपला बडोगत आपला संवाद अगदी